नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर सध्या अनेक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. काही मालिका नव्याने भेटीला येणार आहेत. TRPच्या यादीत सगळ्यात वर राहण्यासाठी आणि मालिकांचा TRP वाढवण्यासाठी सगळेच निर्माते जोर लावताना दिसतात. त्यासाठी मालिकांमध्ये निरनिराळे ट्विस्ट आणण्यात येत आहे. आता झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका पारूमध्ये नवीन ट्विस्ट येणार आहे. मालिकेत एका नव्या मेंबरची एंट्री होणार आहे. झी मराठीवरील जुनी अभिनेत्री नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही अभिनेत्री पारू मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारणार आहे. कोण आहे ही अभिनेत्री, चला तर मग पाहूया. पारू मालिकेत सध्या कोणतीही खलनायिका नाहीयेत. यापूर्वी भरत जाधव यांची एंट्री दाखवण्यात आली होती, मात्र काही काळाने त्यांचं पात्र संपवण्यात आलं. दिशा मालिकेत खलनायिका दाखवण्यात आली आहे, मात्र ती देखील साईडलाईन झाली. आता एक मुख्य खलनायिका मालिकेत दाखवण्यात येणार आहे. झी मराठीवर नायिका म्हणून झळकणारी अभिनेत्री आता मालिकेत खलनायिका म्हणून दिसणार आहे. ही अभिनेत्री आहे श्वेता खरात. मन झालं बाजिंद या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी कृष्णा म्हणजे अभिनेत्री श्वेता खरात पारू मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. आता श्वेताच्या येण्याने मालिकेत नवनवे ट्विस्ट येणार हे मात्र नक्की. त्यामुळे प्रेक्षक आता मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहेत. अहिल्यादेवी आणि पारू यांच्यात दुरावा आणण्याचं काम श्वेता करणार असाही अंदाज लावण्यात येत आहे.